नमस्कार, पुष्प तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत विदर्भाचा सुप्रसिद्ध असा भाजी भुरक्याचा आळण. तर हे आळण हे विदर्भामध्ये भंडारा गोंदिया जिल्ह्यामध्ये खूपच प्रसिद्ध असं आहे आणि खास हे हिवाळ्यामध्येच बनवलं जातं. तर सुरुवातीला मी इथे bhaji bhurka म्हणजे पावडर तयार करून कसं करायचं हे सांगते इथे. तर इथे मी ही लाखोळीची भाजी घेतलेली आहे. आमच्याकडे भरपूर प्रमाणात अशी शेतामध्ये मिळते किंवा मग बाजारामध्ये सुद्धा मिळते. तर ही चांगली धुवून घ्यायची स्वच्छ आणि वाळवून घ्यायची आणि मग याचं छान असं फाईन पावडर तयार करायचं, मिक्सरला बारीक करून घ्यायचं. तर अशा प्रकारे मी असं हे पावडर तयार करून घेतलं आहे. जर तुम्हाला लाखोरीची भाजी नाही मिळत असेल तर तुम्ही चण्याची जी भाजी असेल तीसुद्धा वाळवून याचं पावडर करू शकता आणि हे असं bhaji bhurka तयार करू शकता. तर इथे मी कांद्याची पात, लसणाची पात, हिरवी मिरची, कोथिंबीर आणि टमाटर असे भरपूर प्रमाणात इथे घेतलेलं आहे. तर हे जे आळण आहे ते असे ह्या अशा गंजामध्ये तयार करतात. आमच्या विदर्भामध्ये याला असं गंजच म्हणतात. तर ह्या गंजामध्ये मी 2 पळी तेल घातलेलं आहे, जास्त घालायचं नाही तेल, तर 2 पळी तेल घालून घेते. आणि आता इथे भाजी आपल्याला फोडणी द्यायची आहे आळण. तर हे आळण जे आहे मी 2 वेळा फोडणी देणार आहे. तर त्यासाठी हिरव्या मिरच्या टाकून घ्यायच्या सुरुवातीला अगोदर, म्हणजे हिरव्या मिरच्या चांगल्या झाल्या तर अशा तिखट लागणार नाही खाताना, म्हणून हिरव्या मिरच्या चांगल्या होऊ द्यायच्या आपल्याला. तर हिरवी मिरची थोडीशी झाल्यानंतर लगेचच इथे लसणाचा आणि कांद्याची पात जी कापून ठेवलेली बारीक बारीक ती टाकायची आहे. लसणाची पात थोडीशी मी इथे उरवून ठेवणार आहे, कारण दुसऱ्यांदा फोडणी देईल तेव्हा आपल्याला इथे लागणार आहे. तर एवढीशीच मी पात उरवून ठेवलेली आहे आणि आता लगेचच इथे कांद्याची पातसुद्धा टाकणार आहे. ह्या आळणाला ही लसणाची कांद्याची पात टाकावं लागते, नाही तर आळण एवढं टेस्टी लागणार नाही का, म्हणूनच हे हिवाळ्यात तयार केलं जातं. आणि इकडे भंडारा गोंदिया जिल्ह्यामध्ये खूप जास्त प्रमाणात खाल्लं जातं. खेड्यापाड्यांमध्ये तर भरपूरच प्रमाणात खूप छान असा चवदार लागतो. तर ही लसणा कांद्याची पात झालेली आहे बघा, एवढी मोठी टाकली होती तरी पण एवढीशीच दिसत आहे. तर आता इथे आपण जे पावडर तयार केलं होतं ते टाकून घेऊ. तर ते थोडंसं टाकायचं आपल्या अंदाजानुसार, अर्धी वाटी टाकलं तरी भरपूर असं आळण तयार होतो. मी थोडंसं जास्त टाकत आहे इथे. तर याला असं चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि नंतर इथे टमाटर घालायचे आहे, किंवा मग तुम्ही टमाटर सुरुवातीलासुद्धा घालू शकता, म्हणजे पावडर टाकायच्या पहिले. तर मी इथे पावडर पहिले टाकलं, कसंही केलं तरी चालते, फक्त बुडाला लागलं नाही पाहिजे भांड्याला, एवढं याची काळजी घ्यायची आहे. तर आता हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि याच्यामध्ये मीठ आणि हळद टाकायची आहे. हे बघा, तिला टाकलं आहे इथे. गॅसचा फ्लेम मी कमीच ठेवत आहे, कारण बुडाला लागू शकतं भांड्याच्या म्हणून. आणि टमाटर चांगले मॅश झाले पाहिजे.
याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. टमाटर चांगले मॅश झाले तरच आपलं आळण हे छान लागतं. तर इथे मी हळद टाकत आहे आणि चवीनुसार मीठ टाकत आहे, कारण मिरच्या टाकलेल्या आहे, तिखटाचा वापर अजिबात करायचा नाही आहे. तर मीठ टाकायचं आहे. हे आळण थोडं जास्त प्रमाणात करत आहे मी, थोडंसं मोठ्या भांड्यामध्ये, कारण आम्हाला खूप जास्त असं आवडतो, खूप छान असा टेस्टी लागतो आणि मस्त असं हिरवगार दिसतो. तर याला असं हलवत राहायचं आहे, नंतर लगेचच बुडायला लागतो हे. तर आता मीठ टाकलेलं आहे आणि थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आहे, म्हणजे बुडायला लागणार नाही. बघा अशा प्रकारे थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आहे आणि चांगलं हलवून घ्यायचं आहे आणि नंतर थोडंसं जास्त पाणी नंतर टाकून घ्यायचं आहे लगेचच अशा प्रकारे. आणि हे आळण जे आहे ते मी 2 वेळा फोडणी देणार आहे. पाणीसुद्धा टाकून घेतलं नंतर थोडंसं. आणि आता जेवढं पाणी आपल्याला लागेल, टमाटर मॅश झालेलं आहे मस्त, किंवा मग टमाटर असं थोडंसं पाणी टाकून शिजवून घेऊ शकता तुम्ही थोडा वेळ. तर आता इथे मी झाकून ठेवून देते, म्हणजे चांगले टमाटर मॅश होतपर्यंत शिजू द्यायचं आहे आपल्याला. आणि हे जे भाजी आहे तीसुद्धा आपली शिजू द्यायची आहे थोडा वेळ आणि नंतर मग पाणी टाकून घ्यायचं आहे. हाताला बघायचं आहे हाताने की टमाटर चांगले शिजले आहे किंवा नाही. तर टमाटर झालेले आहे आणि आता इथे पाणी टाकून घ्यायचं आहे. पाणी मी चांगलं 2 जे भांडं आहे त्याच्याने म्हणजे 3 ते 4 ग्लास इथे पाणी टाकलेलं आहे भरपूर प्रमाणात, थोडं जास्तच बनवत आहे म्हणून. तर 3 ते 4 ग्लास मी इथे 4 ग्लास मोजून ह्या भांड्याने 2 भांडे पाणी टाकलेले आहे. या मगनी 2 मग पाणी टाकलेले आहे मग. तर आता याला चांगलं उकळी येऊ द्यायची आहे ह्या आळणाला आणि चांगली अशी खदखदली पाहिजे उकळी आणि मस्त अशी उकळी येऊ द्यायची आहे आणि शिजू द्यायचं आहे 5 मिनिट. याला असंच बघा छान अशी उकळी आलेली आहे मस्त. तर आता हे आळणचं आपलं इथे पीठ लावून घ्यायचं आहे. तर तांदळाचं पीठ इथे लावायचं आहे आपल्याला. तर तांदळाचं पीठ मी इथे भिजवून घेते, 2-3 चमच असं अंदाजाने, कमी जास्त तुम्ही घेऊ शकता. थोडं जास्त भिजवलं तर काही फरक पडत नाही, पण जेवढं लागते तेवढंच टाकायचं आहे. तर गुठळ्याच्या मोडून घ्यायच्या आहे पिठाच्या आणि मस्त थोडंसं घट्टसर असं भिजवून घ्यायचं आहे. आणि एका हाताने गॅस मोठाच ठेवायचा आहे आणि एका हाताने हे आळण हलवत राहायचं आहे आणि दुसऱ्या हाताने आपल्याला हे पीठ जे आहे ते टाकायचं आहे, म्हणजे ह्या आळणाला अजिबात गुठळ्या पडणार नाही आणि खूप सुंदर असा टेस्टी आपला आळण तयार होईल. आमच्या खेड्यामध्ये भरपूर प्रमाणात हे आळण नेहमीच विदर्भा म्हणजे खेड्यामध्ये 2-2 3-3 दिवसांनी तयार करतात आणि याचा आस्वाद घेतात. खूप सुंदर असं आळण लागतं. शहरातल्या लोकांना मिळत नाही, पण खेड्यामध्ये मस्त असं हिवाळ्यामध्ये बरंच काही मिळत असते भाजीचं. तर बघा आळण झालेलं आहे, हे छान अशी उकळी याला फुटलेली आहे, चांगलं शिजू द्यायचं आहे. म्हणजे पीठ लावल्यानंतर जास्त वेळ एक उकळी आली की गॅस बंद करून द्यायचा आहे. कोथिंबीर टाकायचं आहे. बघा एक उकळी आलेली आहे आणि आता पुन्हा मी याला असा तडका देणार आहे दुसऱ्यांदा, म्हणजे दुसऱ्यांदा फोडणी देणार आहे. तर हे भांडं आहे ते गंज आहे ते बाजूला ठेवते दुसऱ्या गॅसवर आणि दुसरं भांडं मांडलेलं आहे इथे अशाच प्रकारचं.
तर याच्यात आता याच्यातसुद्धा 2 पळी तेल घालून घेते आणि लसण टाकून घेतलेले आहे इथे आणि जिरा मोहरी टाकायचा आहे, थोडासा कढीपत्ता घालायचा आहे आणि थोडीशी जी लसणाची पात होती ती टाकून घेतली आहे मी. तर व्हिडिओ स्किप झाला होता म्हणून इथे डायरेक्ट दिसून राहिला आहे तुम्हाला. तर हे सोपंच आहे बिलकुल, तडका लावायचा आहे आणि मस्त अशी खमंग कडक फोडणी आपल्याला पुन्हा एकदा याला द्यायची आहे संपूर्ण आळण झाल्यानंतर. तर अशा प्रकारे जर फोडणी दिली दुसऱ्यांदा तर इतका सुंदर असा आळण तयार होतो. तर तुम्ही नक्की करून बघा अशा प्रकारचा आळण, भाजी भुरक्याचा आळण आम्ही याला म्हणतो. तर मस्त असा आळण झालेला आहे. वाळल्या लसणाची फोडणी याला दिलेली आहे मी आणि अजून पुन्हा एकदा कोथिंबीर टाकून घेते. भरपूर अशी कोथिंबीर हिवाळ्यामध्ये आपल्याला मिळत असते, तर भरपूर टाकायची. आणि लसण आणि कांद्याच्या पातीशिवाय हे आळण चांगलं लागत नाही आणि टमाटर भरपूर प्रमाणात पाहिजे असतात याला. तर हे आळण आपलं आता तयार झालेलं आहे. तर तुम्ही हे आळण भाजीसोबत, भातासोबत, मस्त अशा नवीन तांदळाच्या भातासोबत किंवा पोळीसोबत खाऊ शकता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.